झेपच्या माध्यमातून आम्ही काही महिलांसोबत एमएसएमईचं एक्झिबिशनसाठी गेलो होतो. त्या एक्झिबिशन मध्ये लागणारा प्रवासाचा, लॉजिस्टिकचा, मार्केटिंगचा, एक्झिबिशन स्टॉलचा असा सगळा जवळपास लाखभराचा खर्च आम्हाला परत मिळाला. म्हणजे व्यवसायासाठी केलेला खर्च तर परत मिळालाच, पण त्याचसोबत झेप उद्योगिनीच्या महिलांनी त्या एक्झिबिशन मध्ये व्यवसाय देखील मिळवला. तिथल्या स्थानिक व्यावसायिकांचे कॉन्टॅक्ट मिळवले. यातल्या अनेक जणींनी स्वतःच्या घरचा उंबरठा ओलांडून पहिल्यांदाच आत्मविश्वासाने बाहेर पडल्या, स्वतःला एक्सप्लोर केलं. हे सर्व झालं MSME Exibition मुळे. पण एक सांगू का, रिएम्बर्समेंट म्हणजे मुळातच सुरुवातीला तुम्हाला सर्व खर्च करावा लागतो आणि त्यानंतर तीन ते चार महिन्यानंतर सरकार आपल्याला ते पैसे पुन्हा पाठवतं. हा नेमका सुरुवातीचा खर्च करायला महिला घाबरतात. पैसे पुन्हा मिळाले नाही तर, ही साहजिकच भीती त्यांच्या मनात असते. एक लक्षात घ्या, व्यवसाय मोठा करायचा तर अशा कॅल्क्युलेटेड रिस्क घ्याव्याच लागतात आणि तुमच्यासोबत झेप उद्योगिनी आहे ना, मग घाबरताय कशाला?